नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. सागरगोटा सर्वांना परिचित आहे. लहानपणी विशेषतः मुली खेळण्यासाठी म्हणून याचा उपयोग करत असत. याचे लहान आकाराचे झाडं असतात आणि भारतात सर्वत्र आढळून येतात. त्याची उपलब्धता भरपूर आहे. या झाडाच्या पानांच्या बियांचा उपयोग केला जातो. भाजल्यानंतर या बियातील मगज दुर्गंधीयुक्त असतो. या सागरगोट्याला लताकरंज किंवा पुतीकरंज असेही म्हणतात. यालाच कुबेराक्ष असेही म्हणतात. कफज वाताच्या रोगात उपयोगी औषध आहे. पित्ताचे विरेचन करणारे असे हे औषध असल्याने पित्ताचा नाश करणारे आहे. आयुर्वेद शास्त्रामध्ये या सागरगोट्याचे काही गुणधर्म दिलेले आहेत. त्यामध्ये सूज या लक्षणावर याचा अधिक चांगला उपयोग होतो असे स्पष्ट केलेले आहे. त्यासाठी याच्या पानांचा लेप सूज असलेल्या भागावर लावतात. त्यामुळे त्यामध्ये लवकर सुधारणा होते, शिवाय वेदनाही कमी होतात. याच्या सेवनाने मलप्रवृत्तीला साफ होते. अल्प मात्रेमध्येही जुलाब होतो. त्यामुळे पित्ताच्या विकारामध्ये याचा उपयोग केला जातो. जखम किंवा व्रण भरून येण्यासाठी म्हणून याचा उपयोग होतो. त्यामुळेच बहुधा योनी मार्गातून अधिक रक्तस्राव होत असेल किंवा श्वेत प्रदरासारखी लक्षणं असताना याचा उपयोग केला जातो. त्यामुळे व्रण भरून येऊन रक्तस्राव कमी होतो. आयुर्वेदामध्ये यकृत आणि प्लीहा हे रक्तवह स्रोतसाचे मूलस्थान सांगितलेले आहेत आणि हा सागरगोटा यकृतावरती आणि प्लीहा रोगावरती विशेष काम करतो हे निश्चित आहे. त्यामुळे यकृतासंबंधातील कार्य आणि प्लीहा संबंधातील कार्य याच्यामध्ये सुधारणा होते. पोटामध्ये वेदना होत असतील तर व्यवहारामध्ये याचा उपयोग प्रामुख्याने वेदनाशामक म्हणून केला जातो आणि त्याचा उपयोगही होतो असा अनेकांचा अनुभव आहे. थंडी वाजून येणाऱ्या तापावरती म्हणजे विषमज्वरावर याचा विशेष उपयोग होतो आणि त्याचा फायदाही अनेकांना झालेला अनुभव असा इतरांचाही आहे.
पाळीच्या काळामध्ये पोटामध्ये किंवा गर्भाशयात वेदना होतात, त्यांच्यासाठी हा सागरगोटा उत्तम प्रतीचे काम करतो. गर्भाशयाचा संकोचही चांगल्या पद्धतीने करतो. त्यामुळे स्त्रियांच्या बाबतीत सागरगोट्याला अधिक महत्त्व निर्माण झालेलं आहे. भारतीय तत्वज्ञानावर उभ्या असलेल्या ज्योतिषशास्त्रामध्येही याचे काही संदर्भ आलेले आहेत. त्यानुसार हा सागरगोटा नावाची वनस्पती ही हस्त नक्षत्राचा आराध्य वृक्ष म्हणून वर्णन केलेला आहे. त्यामुळे ज्यांचा जन्म नक्षत्र हस्त आहे त्यांच्यासाठी ही वनस्पती अधिक उपयोगी ठरते. याशिवाय कन्या राशीसाठी हा उपयुक्त असा औषधी भाग आहे. त्याशिवाय तुला राशी आणि सिंह राशीसाठी याचा उपयोग होऊ शकतो. वर वर्णन केलेले व्याधी किंवा लक्षणे ज्यांना असतील त्यांच्यासाठी कमी अधिक प्रमाणात सर्वांना सागरगोटा उपयोगी पडणार हे निश्चित असले तरी सुद्धा ज्यांचं नक्षत्र हस्त आहे आणि तुला, कन्या किंवा सिंह रास असेल त्यांना याचा उपयोग अधिक चांगला उपयोग निश्चितपणे होणार हे स्पष्ट आहे. त्यामुळे वरील लक्षणांच्या बाबत आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा उपयोग जर केला तर अधिक चांगला फायदा होऊ शकेल. प्रत्यक्ष वनस्पती उपलब्ध झाली नाही तरी सुद्धा सागरगोट्यापासून बनवलेला एक औषध ज्याचं नाव कुबेराक्षवटी असं आहे बाजारात उपलब्ध आहे. त्यामध्ये सागरगोटा असतो आणि म्हणून जर सागरगोटा मिळालाच नाही तर या कुबेराक्षवटीचा उपयोग करून आपण त्याचा वरीलप्रमाणे उपयोग करू शकतो. धन्यवाद.